धर्माच्या बंद खोली पाहावा तुझी पाहत निजून ओली चुंब होते सागऱ्याची बाई निजून ओली चुंब होते सागऱ्याची बाई तुझ्या आठवणीनं मन सारख भरू ये तुझ्या आठवणीनं मन सारख भरू ये कधी कधी पोटमन तुझी मनी हॉर्डर घेऊन ये कधी कधी पोटमन तुझी मनी हॉर्डर घेऊन ये पैसे नको बाळा यावेळेस तुझे मला पैसे नकोत बाळा यावेळेस तुझे म्हणा तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी येऊन तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्दी होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्दी होती होती हो, सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना सावट होत सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला पहा नाही गाजा भाजा माझ्या हृदयात तुझा फोटो पाहून जा बळा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला अरे वर्षाकाठी एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शून शिवून तिकड तोडून पुरून पुरून घातला कडे साल घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवं तर तू हे सगळं विसरून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन अरे फरशील आधी पुशील मी केर कचरा काढी सर घरशीला भी पुशील मी केर कचरा काढील मी सुनबाईच सगळं काही गम गुमान ऐकेल मी सुनबाईच सगळं काही गम गुमान ऐकेल मी नातवंडाच सा लहान सगळं काम करील मी नातवंडाच लहान सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा ते मागला तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी लाल सहान सगळं काम करील मी घाबरून बस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगत तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जाऊन जा थकलेले डोळे आता प्राण कंढ्याला थकलेले डोळे आता प्राण आला आणि तुझ्या वाचून मला हा जीव पडत हा सांगू कस तुला मी सांगू कस तुला मी मी तुझा जन्म तू माझ्या वंशाचा दिवा सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा किती रे यातना बघू थकलेल्या किती रे यातना बघू या थकलेल्या वृद्ध जीवा जाडा खालच्या त्या थडग्या जवळ जाडा खालच्या त्या थडग्या एकदा बाबा म्हणून जा आणि जमलं अवरता पाम कृष्ण